आजच्या डिजिटल युगात अनेक गोष्टी झपाट्यानं बदलतात. हल्ली सोशल मीडियाच्या जगात अनेक गोष्टींमध्ये बदल झालेत. नवनवीन फीचरसह लॉन्च होणारे मोबाईल फोन, त्यातील स्मार्ट ॲप इत्यादी अनेक गोष्टींची तरुणाईला भुरळ पडली आहे. त्यातील सर्वच मुलामुलींचे फोनमधील प्रमुख आकर्षण म्हणजे dating apps. ऑनलाईन ओळख, प्रेम, नातेसंबंध या बाबतीत dating ॲप्सची मोठ्या प्रमाणावर क्रेज वाढली आहे. पण हीच क्रेज कधी तुमच्यासाठी मोठं संकट ठरू शकते याचा विचार केलाय का? dating ॲप्सच्या मदतीनं एखाद्या मुलाला किंवा मुलीला मेसेज करून तासन तास गप्पा मारून नंतर त्या व्यक्तीची फसवणूक करणं इत्यादी अनेक गोष्टी केल्या जात आहेत. अनेक मुलं मुली भावनिक आणि शारीरिक आकर्षणाच्या नादात मोठ्या संकटांमध्ये जाऊन फसत आहेत. हेच dating apps मुलांच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी धोकादायक ठरत आहे. त्यामुळे आज आम्ही तुम्हाला सोशल मीडियावरील dating apps मुलांच्या आरोग्यासाठी का धोकादायक आहेत, फसवणूक होऊ नये म्हणून कशा पद्धतीनं काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया dating apps कसे धोकादायक ठरू शकतात आणि अशा फसवणुकीपासून स्वतःला कसं सुरक्षित ठेवू शकतो. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. Bumble, Tinder, TrulyMadly, OkCupid आणि Grindr अशा कित्येक dating ॲपचा वापर आजकालची तरुण पिढी करत आहे. असे ॲप कित्येक वेळा तुम्हाला संकटांमध्ये टाकू शकतात. तुम्ही ऑनलाईन फसवणुकीच्या जाळ्यात अडकू शकता. जर तुम्ही सिंगल असाल तर तुम्ही अशा कोणत्याही dating ॲपवरून मैत्री करण्याचा विचार करत असाल तर सावध राहा. dating ॲप्सच्या माध्यमातून अनेकांना खोट्या नात्यामध्ये अडकवलं जातं. प्रोफाईल फेक असू शकतात. बोलणं अतिशय गोड असतं, पण त्यामागे काहीतरी वेगळाच हेतू दडलेला असतो. समोरचा माणूस खरंच कोण आहे हे समजण्याआधीच काही लोक भावनिक किंवा आर्थिक फसवणुकीला बळी पडतात. मग कुठे होतं खरं प्रेम आणि कुठे सुरू होतो फसवणुकीचा खेळ? हल्ली ऑनलाईन dating च्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर हनी ट्रॅप घडत आहे. काही जण तर सरळ सरळ आर्थिक फसवणूक करतात. समजा एखादी व्यक्ती ऑनलाईन चॅटमध्ये भावनिक झाल्यावर पैशांची मागणी होते. आई आजारी आहे, घरची परिस्थिती वाईट आहे, माझ्या मदतीला येशील का, अशा विविध बहाण्यांनी पैशाची मागणी केली जाते. एकदा का पैसे पाठवली की तो प्रोफाईल गायब होतो किंवा ब्लॉक केला जातो. तुम्हाला असे काही अनुभव आले आहेत का? तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नेटफ्लिक्सवर the Tinder swindler नावाची डॉक्युमेंटरी आली होती. यात एक इस्रायली गुन्हेगार टिंडरवर मुलींशी मैत्री करत असे आणि मोठ्या प्रमाणावर त्यांच्याकडून पैसे उकळत असे. फक्त तोच नाही, असे अनेक स्विंडलर्स तुमच्या अवतीभोवती फिरत असतात. dating ॲपद्वारे फक्त महिलांची फसवणूक होते असं नाही, तर पुरुषांचीही फसवणूक होत असल्याच्या काही घटना समोर आल्या आहेत. महाराष्ट्रातील ठाणे येथे एका 36 वर्षीय व्यक्तीला एका महिलेनं कैद करून ठेवलं होतं. हळूहळू त्याच्याकडून 6 लाख रुपये वसूल केले. पीडित व्यक्ती या महिलेला dating app मार्फत भेटला होता. महिलेनं त्याला आपल्या शहरामध्ये बोलावलं आणि इतर आरोपींच्या मदतीनं त्याला कैद केलं होतं. महिलाने त्याला सोडण्याआधी 10 लाख रुपयांची मागणी केली होती. तर दुसऱ्या एका घटनेत गुरुग्राम येथे 27 वर्षीय बिझनेसमननं जसे dating app सुरू केलं तसे कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी फी वसूल करण्याच्या नावाखाली वेगवेगळ्या बँक अकाउंट्समधून 65 लाख वसूल केले.
अकाउंट सुरू केल्यानंतर कंपनीच्या महिला कर्मचाऱ्यांनी त्यांच्याशी संपर्क साधला. बिझनेसमनला जेव्हा शंका आली तेव्हा त्याने पैसे देण्यास नकार दिला. तेव्हा महिलेने बलात्काराचा आरोप लावण्याची धमकी दिली. फसवणुकीचे हे खेळ बरेचदा ब्लॅकमेलिंग पर्यंत जातात. तुमच्याकडून वैयक्तिक फोटो, व्हिडिओ घेतले जातात आणि नंतर विविध ॲपच्या माध्यमातून त्या फोटोचे हवे तसे अश्लील फोटो तयार करून ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली जाते. यातून सुटका मिळवणं अनेकांना कठीण जातं. मग अशा अडचणी टाळण्यासाठी काय करायला हवं? जर तुम्ही dating app वापरत असाल तर काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. कोणत्याही अनोळखी व्यक्तीवर पटकन विश्वास ठेवू नका. वैयक्तिक माहिती, बँक डिटेल्स, OTP किंवा फोटो कोणाशीही शेअर करू नका. ऑनलाईन झालेल्या ओळखीला लगेच प्रत्यक्ष भेटीत रूपांतर देऊ नका. कोणत्याही संशयास्पद प्रोफाईलला रिपोर्ट करा आणि आवश्यक असल्यास पोलिसांकडे तक्रार द्या. आणि हो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमची फसवणूक झाली आहे किंवा कुणी ब्लॅकमेल करत आहे तर तसेच 1930 या हेल्पलाईन नंबरवर कॉल करा किंवा www.cybercrime.government.in या वेबसाईटला भेट द्या. आम्ही प्रेमाच्या विरोधात नाही, पण फसवणुकीच्या विरोधात नक्की आहोत. डिजिटल युगात प्रेम आणि विश्वास जपायचा असेल तर सावध राहणं गरजेचं आहे. या माहितीनं तुम्हाला उपयोग झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांवर आम्हाला फॉलो करा. धन्यवाद.